सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रमा आणि अक्षय बाहेर गेल्याचे समजताच सीमा आता शशिकांत सोबत सर्वांना सांगते की तुम्ही कसे जाऊन दिलं त्यांना बाहेर. तेव्हा शशिकांत म्हणतो की एक महिन्यात एक लाख रुपये तोंडावरती कमवून फेकून मारील असे सांगून निघून गेला तो अक्षय. शशिकांत म्हणतो की काही नाही ग सीमा, बाहेर डाळ आणि मिठाचे भाव त्याला कळले ना, येईल आपोआप घरी. सीमा म्हणते की तुम्ही तुमच्याच मुलाला घराबाहेर ढकललं रस्त्यावरती आणि तुम्ही का नाही थांबवलं त्याला. तर आता शशिकांत म्हणतो की मी जे काही केलंय ना ते बरोबरच केलंय आणि तुला जर शशिकांत मुकादम नाव नको असेल ना तर तू सुद्धा बाहेर निघायचं असे आता शशिकांतने सीमाला सांगताच मोठा सीमाला धक्का बसतो आणि लगेच आता खाली बसत सीमा ही हाय मोकलून रडू लागते. तर आनंद आता सीमाला समजावू लागतो. इकडे आता रमा ही काम करून आलेली असते आणि समोर बसताच आता काकू म्हणते की रमा तू खूप थकली असेल ग आणि खूप काम होतं ते. तेव्हा रमा म्हणते की मला कामाचा नाही थकवा आला, पण ते लोक किती अन्न वाया घालवतात. रमा म्हणते की मी तिथे गेले होते ना, कचराच्या डब्यात सुद्धा अन्न फेकलं होतं. काकू म्हणते जाऊ दे रमा, पैसे मिळाले ना, किती दिले ग? तर रमा म्हणते फक्त तीनशे रुपये दिले त्यांनी. रमा म्हणते की काम आहे का अजून? तर काकू म्हणते की अजून आता तुला काय काम सांगू. तर आता रमा ही भांडी घासण्याचे सुद्धा काम करत असते. त्यानंतर आता रमा ही शिलाई मशीनवरती सुद्धा कपडे शिवून आता सगळ्या प्रकारचे रमा काम करू लागते आणि आता टिकल्याचे पॉकेटमध्ये भरून ते पॉकेट सर्व तयार करण्याचे काम आता रमाने केलेले असते. इकडे आता अक्षय हा संध्याकाळी घरी आलेला असतो आणि आता अक्षयने एका बॅगमध्ये एक मोठे गिफ्ट आणलेले असते आणि पटकन आता अक्षय हा किचनमध्ये जाऊन ते गिफ्ट ठेवतो आणि आता शर्ट काढून आता अक्षय आता हातपाय धुवू लागताच पाणी संपले असल्याचे अक्षयला समजते. अक्षय म्हणतो की अरे देवा, पाणी तर संपलं आता आणि पाणी आणण्यासाठी लाईनमध्ये जावं लागेल. तेवढ्यात आता रमा ही गादी घेऊन येते. तेव्हा हसतच अक्षय म्हणतो की रमा हे काय? तर गादी आथरत रमा म्हणते की हे तुमचं बर्थडे गिफ्ट आहे आणि आता तुम्ही गादीवरती झोपणार. तुम्हाला काय वाटलं की रमाला कळत नाही की काय? रमा म्हणते मला माहिती आहे की तुम्हाला चटईवरती झोपल्यानंतर त्रास होतो आणि तुमची पाठ दुखते, तेव्हा आता तुम्ही गादीवर झोपणार. तेव्हा अक्षय खूप खुश झालेला असतो. तर आता रमा म्हणते की हे आपल्या संसारातील पहिली गादी आणि म्हणतात ना कर्त्या पुरुषांचा पाठीचा कणा हा ताट असायला हवा आणि त्यासाठी गादी आणल्याचे रमा अक्षयला बोलते. अक्षय म्हणतो की आत्तापर्यंत रमा मला खूप चांगली चांगली गिफ्ट मिळाली, पण आत्तापर्यंत इतकं चांगलं गिफ्ट मला फक्त हेच मिळालं. अक्षय म्हणतो की आता मी सुद्धा तुझ्यासाठी सरप्राईज गिफ्ट आणलंय, तू जसं आणलं त्याचं रिटर्न गिफ्ट. आणि लगेच रमाचा हात धरून अक्षय आता किचनमध्ये घेऊन येतो आणि ती बॅग खोलत रमा म्हणते की काय आहे यात? अक्षय म्हणतो जशी माझी पाठ दुखू नये म्हणून माझ्या बायकोने माझ्यासाठी गादी आणली, तसेच माझ्या बायकोचे डोळे खराब होऊ नये म्हणून मी हा सिलेंडर आणला असे सांगून त्या बॅगमधील सिलेंडर आता अक्षय बाहेर काढतो. तेव्हा रमा तो सिलेंडर बघून खूप खुश झालेली असते.
रमा म्हणते की अय्या गॅस सिलेंडर. तर अक्षय म्हणतो की आणखी काही भांडीसुद्धा आणली. तेव्हा खुश होऊन रमा आता अक्षयला मिठी मारते. प्रेमाने अक्षयने आता रमाला मिठीत घेतलेले असते. रमा म्हणते की लवकरच आता आपलं सर्व सुरळीत होईल आणि उद्यापासून आपल्या वडापावच्या गाडीचं काम चालू होतंय. अक्षय म्हणतो की फक्त त्या गाडीमधून आपण एक लाख रुपये कमवू शकलो तर बरं होईल. तर रमा म्हणते तुम्ही काही काळजी करू नका. इकडे आता रमा आणि अक्षय माऊली सोबत त्या गाडीसमोर येतात आणि हार लावून त्या गाडीचं उद्घाटन करतात. आणि लगेच आता माऊली म्हणतात की ही जर गाडी तुम्ही खूप चालवली तर यामध्ये मी तुम्हाला खूप मोठा भागीदार करील. तेव्हा माऊली म्हणतात की आपल्याला आलेल्या उत्पन्नाचे खर्च आणि पंचवीस टक्के बाजूला काढले की बाकीचे सर्व पैसे तुमचेच असतील. अक्षय म्हणतो की फक्त पंचवीस टक्के एवढे कमी पैसे तुम्ही कसे घेताल? तर रमा म्हणते तुम्ही खूपच कमी पैसे घेता. रमा म्हणते गाडीचं भाडं, उत्पन्नाचा खर्च आणि जे काही सामानाचा खर्च झाला त्यामुळे पन्नास टक्के तुम्ही घ्यायला हवेत. तर माऊली म्हणतात की नाही नाही. माऊली म्हणतात एवढे पैसे जर मी घेतले तर तुमच्या हातात किती येणार? दहा रुपयातले फक्त दोन नाही तर तीन रुपये, मग कसे परवडणार तुम्हाला? तर माऊली म्हणतात की चला आता आपण श्री गणेशा करू. तर अक्षय म्हणतो की आता माझ्या लक्ष्मीच्या हाताने आपण श्री गणेशा करू. आणि अखेर रमा आणि अक्षय दोघे मिळून आता नारळ फोडतात. गणपती बाप्पा मोरया म्हणून आता गाडीचे उद्घाटन आता रमा आणि अक्षयने केलेले असते. इकडे आता जान्हवी आणि आनंद रूममध्ये असताना जान्हवी म्हणते की बेबी आपण आईंना सांगून टाकूयात की रमा अक्षय कुठे राहतात हे आम्हाला माहिती आहे म्हणून. आनंद म्हणतो की जान्हवी आता जर रमा अक्षय कुठे असतात हे रा आईला कळालं तर आईला मोठा धक्का बसेल. तिथे राहून हे लोक एक लाख एक लाख रुपये कसे कमवणार असे आनंद आता जान्हवीला बोलतो. जान्हवी म्हणते की बेबी आपण त्यांना एक लाख रुपये देऊन टाकू ना, एक लाख रुपये आपल्यासाठी काहीच नाहीये. तर आनंद म्हणतो की पण त्यांना एक लाखापेक्षा त्यांचा स्वाभिमान जास्त महत्त्वाचा आहे, तेव्हा ते घेणार नाहीत. आणि जानू ते दोघं कुठे राहतात हे तू आईंना तर लगेच असे बोलतात. समोर सीमा आलेली असते आणि सीमाला बघून आनंदला मोठा धक्का बसतो. लगेच सीमा आनंदकडे बघत म्हणते की तुम्हाला माहिती आहे का ते दोघे कुठे राहतात ते? तेव्हा आनंद खाली मान घालतो. इकडे आता रमा आणि अक्षयने वडापावची गाडी चालू केलेली असते. दोघेही आता वडापाव करत असतात. अक्षयने आता कांदा कापलेला असतो आणि रमाने छानसे वडे तयार केलेले असतात. कढाईतून वडे आता रमाने बाहेर काढ काढलेले असतात. आणि आता रमाचे वडापाव खाण्यासाठी लोकांच्या झुंडीच्या झुंडी येऊ लागतात आणि अक्षय आता सर्वांना वडापाव देत असतो. रमाच्या हातच्या चवीने आता सर्वजण खुश होऊन रमाच्या हातचे वडापाव खाऊन जात असतात आणि खऱ्या अर्थाने रमा अन्नपूर्णा असल्याचे आता सर्वांच्या लक्षात येत असते. तर एक मुलगा येत लगेच रमाला वडापाव मागतो. अक्षय म्हणतो देतो हा. तर ते वडापाव खाऊन तो मुलगा म्हणतो की मी इथे पहिल्यांदा वडापाव खाल्ला होता आणि आज हा वडापाव खातो, याची चव तर वेगळीच आहे. तर तो मुलगा म्हणतो की काका आणि ताई तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती जी स्माईल असते ना ती सुद्धा या वडापावमध्ये उतरते आणि तुम्ही खूप छान गाडी चालवता. लगेच तो मुलगा त्याचा मोबाईल काढून रमा अक्षयचा सेल्फी काढत म्हणतो की फक्त वडापाव खावा तर माऊली वडापाव गाडीवाल्याचा. आणि लगेच खमंग चणचणीत आणि झणझणीत वडापाव फक्त माऊली वडावाला.
असे म्हणत आता मोबाईलमध्ये ॲड्रेस दिलेला आहे आणि सर्वांनी इथे वडापाव खाण्यासाठी यावा अशी आता ॲडव्हर्टाईज त्या मुलाने मोबाईलमधून सर्वांना पाठवलेली असते. त्याचा video सुद्धा त्या मुलाने केलेला असतो. तुम्ही या वडापाववाल्या गाडीला भेट द्या आणि वडापाव खाण्याचा आनंद घ्या अशी ॲडव्ह ॲडव्हर्टाईज आता त्या मुलाने केलेली असते. इकडे आता आनंद आणि जान्हवी सीमाला खाली बसवतात. तर सीमा म्हणते, बसले आता खाली, सांगा रमा आणि अक्षय कुठे आहेत, मी त्यांच्या वाढदिवसाला सुद्धा भेटले नाही. आनंद लगेच सीमाला म्हणतो की आई मला खात्री आहे रमा आणि अक्षय लवकरच घरी पुन्हा येतील, तू काही काळजी करू नकोस. सीमा विचार करते की आईची हाक माझा बाळ नक्कीच ऐकेल आणि घरी येईल. तर आता संध्याकाळ होताच रमा आणि अक्षयने त्यांचे गाडीवरचे काम आवरलेले असतात. अक्षय म्हणतो मी खूप थकलोय आणि घरी जाणार आणि लगेच झोपणार आहे. तर रमा म्हणते की आपण आता किती पैसे झाले ते मोजून बघूयात ना. लगेच एक मुलगा येऊन पुन्हा वडापाव मागतो. तर अक्षय म्हणतो आहे ना दादा, आत्ताच घाणा काढला होता आणि लगेच तुम्हाला बांधून देतो. आणि अक्षय त्या मुलाला आता वडापाव बांधून देतो. इकडे आता कावेरी ही भाजी निवडत असते, पण कावेरीचे लक्ष फक्त रमाकडे लागलेले असते. तेवढ्यात मंगला मावशी तिथे कावेरीला म्हणते की अगं भाजी झाली का? तर कावेरी भानावर येते. मंगला मावशी कावेरीला म्हणते की अगं किती वेळ झालाय, मला भाजी फोडणीला द्यायची. कावेरी म्हणते की अगं रमाला मी चार पाच दिवसापासून फोन करण्याचा प्रयत्न करते पण ती फोनच उचलत नाहीये. डोक्याला हात लावत मंगला मावशी म्हणते की अय्या खरंच रमाने खूप दिवसापासून फोन नाही केला. तर रमा आपल्याला एक दिवसाआड तरी फोन करतेस. तर कावेरी म्हणते आता काय करायचं? तेव्हा मंगला मावशी म्हणते की तू सीमाताईंना फोन लाव. तर कावेरी म्हणते की अगं मंगला, तू सीमा तिकडून आली असेल, सीमालाच फोन लाव. तर मंगला मावशी सीमाला फोन लावू लागते आणि लगेच फोन लावून आता किचनमध्ये सीमाचा फोन तिथे राहिलेला असतो आणि आई आजी फोन उचलते. तर लगेच मंगला मावशी म्हणते की हा सीमाताई. तर मोबाईल कानापासून बाजूला घेत आई आजी म्हणते की हा जरा हळू बोला. तर मी पार्वती मुकादम बोलते असे म्हणून काय काम आहे असे आता आई आजी ही मंगला मावशीला विचारते. तर मंगला मावशी म्हणते की काही नाही, रमा आणि जावई बाप्पू फोन उचलत नाही म्हणून फोन केला होता. मंगला मावशी म्हणते कुठे गेले ते? तर आई आजी म्हणते की ते दुसऱ्या घरी फिरायला गेलेत, ते आले की मी सांगते फोन करायला असे म्हणत आता आई आजी फोन कट करते. तर आता आई आजी रागाने काय कटकट आहे, सीमा आली की झालंच यांचं सुरू असे म्हणत आतमध्ये जाते. तर जान्हवी आता आई आजीचे ते बोलणे कोपऱ्यात उभे राहून ऐकते. इकडे आता रमा आणि अक्षय घरी येताच रमा ही काम करून खूप थकलेली असते आणि झोपी जाते. तेव्हा अक्षय रमाकडे बघत विचार करतो की रमा काम करून खूप दमते बिचारी, आणि असे म्हणत लगेच अक्षय आता रमाचा किस घेतो. इकडे आता आई आजी शशिकांतला बोलावत म्हणते की त्या रमाला शिक्षा देण्यापायी आपण अक्षयला असे वाऱ्यावर नाही सोडू शकत. आई आजी म्हणते काही झालं तरी अक्षय हा मुकादमाचं भविष्य आहे हे तू विसरू नकोस शशिकांत. तेवढ्यात रेवा तिथे येते. तर शशिकांत म्हणतो की काय झालं रेवा? तर रेवा म्हणते सॉरी बाबा, मी आत्ताच नाही सांगू शकत आणि लवकरच मी सरप्राईज घेऊन येईल असे म्हणत रेवा तिथून निघून जाते. त्यानंतर आता शशिकांत म्हणतो की मुकादमाचं भविष्य सापडलंय आई, आणि चल आपण आता तिकडे जाऊ. तर आता शशिकांत आणि आई आजी हे अक्षयकडे यायला निघालेले असतात. तेव्हा आता आई आजी आणि शशिकांत हे वडापावच्या गाडीवरती रमा अक्षयला बघून आता कोणता धमाका उडतो, तर आता अक्षय हा शशिकांतला कसा त्याचा माज उतरून, श्रीमंतीचा घमंड उतरून आता शशिकांत आणि आई आजी समोर अक्षयचे कसे भयानक सत्य येते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.